आणि घोटच्या सर्जाबद्दल सांगायचं म्हणलं तर तो बैलच म्हणजे आज म्हणजे तुम्ही कोणत्या बैला टाका तर वाढूनच पळतोय. असं नाही की म्हणजे सगळे नंदी पळतात, पण हा एकमेव बैल असा आहे की प्रत्येक बैलाला वाढ पळतोय आणि तो बैल आपल्या गळ्यात आहे आज, त्यामुळे आज काहीतरी व्यवस्थित कार्यक्रम झाला पाहिजे.
घोटकरांचा सर्जा, सर्जाला पाणी कसं करतात ते बघा. सर्जा हा असा एकमेव नंदी आहे की तो प्रत्येक नंदीला वाढ असतो, तो वाढ पळतो. निकालाला कायम त्याचं पुढं तोंड असतं. आणि आज घोटचा सर्जा हा पिंटू शेट मोडक यांच्या कॉकटेल सोबत आहे आणि गाडी फायनलसाठी पात्र आहे. तास क्रमांक 4 वरती गाडी ही पाहणार आहे फायनलला. मित्रांनो, बघूया आज घोटचा सर्जा आणि पिंटू शेट मोडक वडकी यांचा कॉकटेल 5 लाख रुपयाचा म्हणजेच प्रथम क्रमांकाचा मानकरी होतोय का ते.
पैसेच वेळ.